गणपती बाप्पा नमस्कार.
मोरया.
बाप्पाच्या आगमनाची तयारी झाली की घरघरात गोड पदार्थ बनविले जातात, पण बाप्पांचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे Ukadiche Modak. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने म्हणजेच साच्याच्या मदतीने मोदक बनवूया. सुरुवातीला एका भांड्यात एक वाटी पाणी घेतलं, त्यात एक चमचा दूध आणि अगदी थोडंसं तूप टाकलं. दुधामुळे उकडीला मऊपणा येईल आणि तूप जर जास्त झालं तर मोदक पिवळसर होतील. पाणी गरम झालं की त्यात एक वाटी तांदूळाचं पीठ आणि सोबतच एक चमचा कॉर्नफ्लोअर टाकलं. कॉर्नफ्लोअरमुळं मोदक कडक होणार नाही. आता मी हे सर्व मिश्रण लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. रईमुळे मिक्सर चांगलं मिक्स होत नाही, त्यामुळे मी इथे लाटणं वापरलं आहे. सर्व एकजीव होईपर्यंत याला मिक्स करायचं आहे. इथे मी उकड करण्यासाठी रेडीमेड तांदळाचं पीठच वापरलं आहे. उकडमध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करून याला पाच मिनिट झाकून ठेवलं. आता कढईमध्ये मी गूळ घेतलाय. गुळाला चांगलं वितळू द्यायचं आहे. सोबतच त्यात एक चमचा तूप टाकलं आणि बारीक केलेलं खोबरं टाकून मिक्स केलं. फ्लेवरसाठी इलायची पावडर टाकली आणि चिमूटभर तांदळाचं पीठ, ज्याने सारणाला पाणी सुटणार नाही. इथे सारण खूप जास्त शिजू द्यायचं नाही आहे, नाहीतर सारण कडक होईल. इथे उकड हलकीशी थंड झाली आहे. थोडं पाण्याचा हात घेऊन उकड मऊ करून घेतली. आता त्याचे छोटे गोळे घेऊन मोदकाच्या साच्याला तूप लावलं आणि तूप लावलेल्या साच्यामध्ये ते गोळे भरले. उकड साच्यामध्ये सर्व बाजूंनी दाबून भरली आणि सारण भरण्यासाठी त्याच्यामध्ये जागा केली. मावते तसं सारण भरून खालून त्याला पॅकिंग दिलं. आता साचा पॅक करून त्याला चांगलं दाबून घेतलं, म्हणजे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते त्याचं निघून जाईल. असे आपले इथे साच्याच्या मदतीने मोदक बनवून तयार आहे. आता हे स्टीम करायला कढईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे. भांड्याला बटर पेपर लावला म्हणजे मोदक चिपकणार नाही. आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन एक एक करून सर्व मोदक ओले केले. ओले केल्यामुळे याला भेगा पडणार नाही आणि मऊ राहतील. फक्त दहा मिनिट स्टीम केले आणि आपले गरमागरम Ukadiche Modak तयार आहे. अशा सोप्या पद्धतीने बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून मग घरच्यांसोबत आस्वाद घ्या. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मजेशीर रेसिपीसोबत. धन्यवाद.